तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ईश्वरी, नम्रता आणि तिची आई हे इंदोरला निघालेले असतात आणि त्याच वेळेस आपण पाहतो त्या ठिकाणी एक पोस्टमन हा लेटर घेऊन येतो आणि तो ते पत्र आत्याच्या हातामध्ये देतो आणि ते पत्र वाचल्यानंतर तिला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि ती बोलते, अरे देवा, हे काय होऊन बसले. आणि तेव्हा ईश्वरी देखील गाडीच्या बाहेर येते आणि विचारते, आत्या काय झाले? तेव्हा आत्या बोलते, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही निघून जा, तुम्हाला उशीर होत आहे. त्यावेळेस ईश्वरीही जाण्यास नकार देते आणि बोलते, आत्या मी इथून इंदूरला जाणार नाही. तर इकडे आपण पाहतो लावण्या ही वल्लरीला फोन करते आणि वल्लरीला बोलते, मी आतापर्यंत तुम्हाला खूप कमी लेखलं त्या, परंतु आता यापुढे माझ्याकडून ही चूक होणार नाही. आज तुमच्यामुळे मला ए आरच्या असे बोलू लागते. त्यावेळेस अर्णव तिच्या पाठीमागे येतो आणि बोलतो, ए आरच्या काय? आणि अर्णवला त्या ठिकाणी पाहिल्यानंतर लावण्या ही अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये लावण्या व वल्लरीचा प्लॅन हा त्यांच्यावरच पलटणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.